नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी राखी आहे ती कशी बनवायची हे आपण शिकणार आहोत. राखी बनवायला अगदी सोपी आहे आणि अगदी पाच मिनिटातच ही होते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही राखी बनवण्यासाठी एक फोर्क लागेल, काटा असतो तो, आणि आपल्याला हवी त्या कलरची लोकर घ्यायची आहे. तर पहिल्यांदा हा मधला जो भाग असतो त्यातून असा हा धागा घालायचा आणि एवढा एवढा इथे असा कट करायचा साधारण इथपर्यंत. हा असाच इथे ठेवायचा आहे. तर हा धागा आहे तो पहिल्यांदा डाव्या बाजूचा जो भाग आहे त्यातून असा खाली घालायचा. हे असं इथे पकडून ठेवायचं. हा वेगळा धागा आहे आणि हा मधला धागा जो आहे तो असाच ठेवायचा. त्यानंतर हा जो धागा आहे तो एकाआड एक गुंडाळत जायचा आहे. म्हणजेच आता पहिल्यांदा इथून खालून घातला याप्रमाणे आणि नंतर शेवटच्यामधून असा प्रत्येक वेळी असा एकाआड एक धागा हा गुंडाळत जायचा आहे. हे बघा याप्रमाणे एकदा वर एकदा खाली याप्रमाणे हा धागा गुंडाळत जायचा आहे आणि हे असं वरपर्यंत गुंडाळत जायचं आहे. हे असं खाली करायचं, जसजसे वर जाऊ तसतसे आपण जिथून धागा वर आला असेल त्याच्यानंतरच्या ह्याच्यातून खालू खाली घालायचा. याप्रमाणे हे गुंडाळत जायचं आहे. हे याप्रमाणे हे गुंडाळत आलेलं आहे वरपर्यंत, अगदी वरपर्यंत याप्रमाणे गुंडाळत यायचं आहे. याप्रमाणे हे असं पकडून ठेवायचं म्हणजे निघणार नाही. याप्रमाणे शेवटी हा धागा इथे असा ठेवायचा. हे इथे एवढं कट करून टाकायचं आहे. आता हे गुंडाळून झालेलं आहे. हा जो आपण मधून घेतलेला धागा आहे तो असा बरोबर एकसारखा करून घ्यायचा आणि या मधल्या धाग्याची अशी एक गाठ घालून पहिल्यांदा घ्यायची आणि पहिल्यांदा हे हा मधला भाग आहे तिथपर्यंत ही गाठ अशी न्यायची आहे. इथे अशी ही गाठ अशी घालायची आणि हे असे धागे पुढे घ्यायचे आणि हे सावकाशपणे हे बघा हे याप्रमाणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून ही गाठ आपण घट्ट केलेली नाही आहे, हे असंच धरायचं. इथे गाठ घातलेली आहे तर ती अशी सावकाशपणे अशी ओढायची आहे.
त्यानंतर हीच गाठ दुसऱ्या बाजूने पुन्हा घट्ट अशी बांधायची. इथे आणखीन एक अशी गाठ घालून टाकायची. म्हणजे हे घट्ट बसलं पाहिजे एवढं बघायचं आहे. पुन्हा एक दोन गाठी घालून घ्यायच्या घट्ट अशा. हे हे बघा, हे जे आहे ते असं सगळं पसरून घ्यायचं. हा जो धागा आहे तो छोटासा असा इथे कट करून टाकायचा. आपलं फूल तयार झालेलं आहे. हे बघा, गोंडा कसा असतो पॉमपॉम तसाच प्रकार आहे हा, पण हा फुलासारखं दिसतं. हे फूल तयार झाल्यानंतर हा जो धागा आहे तो आपल्याला जी बाजू वर करायची आहे ती वर करायची. हे जे धागे आहेत ते अडकवण्यासाठी वगैरे आपल्याला लागणार आहे, तर हे असे खालच्या बाजूने काढून घ्यायचे दोनही धागे. हे बघा, हे इथे असे मध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे जे खालच्या बाजूला आहे तिथे असाच एक धागा घालायचा बांधण्यासाठी म्हणून, आणि त्याला अशी ते गाठ घालून टाकायची आणि हे बांधायला होईल की आपली राखी तयार झाली. याप्रमाणे इथे एक गाठ घालून टाकायची या दोन्हीची. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने आणि सुंदर अशी ही दिसते राखी. हे बघा, अगदी पाच एक मिनिटातच होते, करायला एकदम सोपी आहे, दिसते ही खूप छान. ह्याचा फूल म्हणून सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. तर आशा आहे की तुम्हाला ही राखी नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.